नांदणी तालुका शिरोळ येथील श्री जिनसेन भट्टारक मठातील माधुरी अर्थात महादेवी हत्तीनीचा ताबा परत जिनसेन भट्टारक मठ नांदणीकडे देण्यात यावा यासाठी तसेच जिओ व रिलायन्स कंपनीच्या वस्तूंवर बहिष्कार टाकण्याच्या मागणीसाठी सकल जैन समाज इचलकरंजी व भगवान महावीर जयंती उत्सव मंडळ यांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. गेल्या पस्तीस वर्षापासून मठात योग्य प्रकारे सेवा होऊनही माधुरीला वनतारा येथे पाठविण्याचा निर्णय झाला. या निर्णयाविरोधात तसेच रिलायन्स व जिओच्या सर्व उत्पादनावर बहिष्कार टाकण्यासाठी आज इचलकरंजीत महावीर भवन येथे बैठकीत आयोजन करण्यात आले होते. या बैठकीनंतर प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नांदणी येथील मठाला अंदाजे सातशे वर्षांची धार्मिक विधीकरिता हत्ती पाळण्याची परंपरा आहे. नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्ती हा कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेचा प्रतीक असून सर्व धर्मीयांच्या भावना या घटनेशी जोडलेल्या आहेत. वनतारा कमिटीने दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या भेटीनुसार हत्तीची देखभाल व्यवस्थित होत नाही असा चुकीचा अहवाल देऊन शासनाची दिशाभूल करून हत्ती जामनगर येथील वनतारा येथे पाठविण्याचा निर्णय घेण्यात आला. पेटा यांनी दिलेल्या अहवालाची पडताळणी न करता शासनाने व न्यायालयाने सदर निर्णय घेतलेला आहे असे समाजाचे मत आहे. माधुरीला वनतारा येथे पाठविल्यामुळे लाखो जैन व जैनेतर भाविकांच्या भावना दुखावल्या आहेत. तिचे खरे घर कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणीच आहे. तिचे खरे सुख व कल्याण नव्या ठिकाणी नाही तर तिला जीव लावणाऱ्या आपल्या माणसांमध्ये तिचा मूळ मंदिरात म्हणजेच श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी होय. त्यामुळे शासनाने यामध्ये हस्तक्षेप करून माधुरी हत्तीनीला परत श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणीकडे सुपूर्द करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी गुंडाप्पा रोजे, भगवान महावीर जन्म कल्याणक समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, राजेंद्र शहा, अजित खंजिरे, सौरभ शेट्टी, महावीर जैन, दिलीप मुता, वैशाली डोंगरे, अभिजित पटवा, ओमप्रकाश छाजेड, ज्ञानचंद पाटणी, रमेश जैन, शेषराज पाटणी, रवींद्र पाटील, बाळासू पाटील, अनिल बमन्नावर आदींसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.